कोण आहे साध्वी प्रज्ञा ठाकूर? जीवन, वाद आणि राजकारण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत एक अशा व्यक्तिमत्वाविषयी जिचं नाव जसं हिंदुत्वासाठी प्रसिद्ध आहे तसं अनेक वादविवाद अडकलेलं आहे. त्या म्हणजे साध्वी प्रज्ञा सिंह ठाकूर. साध्वी प्रज्ञा यांचा जन्म 23 सप्टेंबर 1970 मध्ये झाला. मध्य प्रदेशमधील सिहोर जिल्ह्यात लहानपणापासून त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS आणि विश्व हिंदू परिषद VHP या संघटनांशी जोडलेल्या होत्या. त्यांनी इतिहास विषयात पदवी घेतली आणि नंतर अध्यात्माच्या मार्गावर वळण एक साध्वी म्हणून स्वतःचं जीवन धर्मकार्याला वाहून दिलं. 1990च्या दशकात त्या दुर्गा वाहिनी आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांमध्ये सक्रिय होत्या. मात्र त्यांचं नाव चर्चेत आलं 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामुळे. त्या स्फोटात 6 लोकांचा मृत्यू झाला होता. तपासादरम्यान साध्वी प्रज्ञा यांची दुचाकी वापरल्याचा संशय आल्याने त्यांना अटक करण्यात आली होती. त्या 9 वर्ष तुरुंगात होत्या. अनेक शारीरिक त्रास आणि आजारांमुळे त्यांची प्रकृती खालावली. 2017 साली त्यांना जामीन मिळाला, पण आजही त्यांच्या विरोधातील खटला न्यायालयात सुरू आहे. 2019 साली भारतीय जनता पक्षाने त्यांना भोपाळ लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आणि त्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे दिग्विजय सिंह यांना मोठ्या फरकाने पराभूत केले. मात्र निवडणुकीदरम्यान त्यांना अनेक विवादास्पद वक्तव्यामुळे त्या चर्चेत राहिल्या. त्यांनी नथुराम गोडसेला देशभक्त म्हटलं आणि त्यावरून देशभरात संताप व्यक्त झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही यावर मत व्यक्त करावं लागलं. आज त्या भोपाळच्या लोकसभा खासदार आहेत. हिंदुत्व, गोरक्षण आणि देशभक्ती यावर त्यांचं ठाम विचार आहेत. त्यांचे समर्थक त्यांना राष्ट्रभक्त मानतात, तर टीकाकार त्यांच्यावर कट्टर हिंदुत्ववादी विचारसरणीचा आरोप करतात. मित्रांनो, साध्वी प्रज्ञा ठाकूर यांचं जीवन म्हणजे धर्म, राजकारण आणि संघर्ष यांचा संगम आहे. त्यांचं राजकीय भविष्य काय असेल हे पाहणं पुढे रंजक ठरेल. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, साध्वी प्रज्ञा ठाकूरबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.